आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या आय एन ओ न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा अपडेट राहा जनपद प्लॅटफॉर्म मजे करते आपल्या व्यवसायाची भरभराट बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा सन्मान्य सदस्य यशवंतजी माने अध्यक्ष महोदय मी अंतिम आठवडा प्रस्ताववरती बोलण्यास उभा आहे माझ्या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने भेडसवणारा प्रश्न सर्व सदस्यांनी वेगवेगळ्या पद्धतीवरती भाषणं केलेली आहेत मी अर्थसंकल्पावरती काय बोलणार नाही जे आहे ते अर्थसंकल्प चांगल्या प्रकारे मांडलेला आहे परंतु सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शासनाने मराठा समाजाच्या बाबतीत सगळे सोयऱ्याबाबत अधिसूचना जारी केली परंतु पाठीमागील कालावधीपासून अजून कुठल्याही प्रकारे त्याच्यावरची तोडगा निघत नसल्यामुळं मंत्री महोदय ते पुढे एक पाठीमागे गाडी घेऊन प्रत्येक मतदारसंघामध्ये फिरत असतात स्वतःच्या गावगावी परंतु माझ्या मतदारसंघामध्ये अंकुले एक गाव आहे विरवडे गाव आहे वडवळे वडवळ गाव आहे अशा गावामध्ये कुठल्याही प्रकारच्या नेत्याला विरोधक असू सत्तेतील असून त्यांना बंदी केलेली आहे त्या गावातील आडी अडचणी समजून घेण्यासाठी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी जाता येत नाही अशा पद्धतीने लवकरात लवकर या मराठा समाजातील मुलांसाठी सगळे सोयरेबाबतचा निर्णय आपण लवकरात लवकर आपल्या माध्यमातून घेण्यात यावा यासाठी मी या ठिकाणी उभा आहे त्यानंतर धनगर समाजाच्या बाबतीत हाके साहेबांनी पाठीमागील कालावधीमध्ये उपोषण केलं धनगर समाजाला एस टीमध्ये जायचं आहे त्यांची बऱ्याच वर्षापूर्वीपासूनची मागणी आहे त्याही मागणीचा आपण सहानुभू सहानुभूतीपूर्वक आपण विचार करावा आणि त्याही समाजाला न्याय देण्याचा आपण प्रयत्न करावा त्याच्यानंतर मुस्लिम बांधवांना पाठीमागील कालावधीमध्ये पाच टक्के आरक्षण दिलं गेलं होतं त्याही मुलांना वाटतं आपण शिक्षण घ्यावं नोकरी करावी उद्योजक बनावं परंतु आर्थिक परिस्थिती नसल्या कारणाने लहान वयामध्येच कुठंतरी कोंबड्याचं गाडा टाकणे अंड्याची गाडा टाकणे किंवा इतर किरकोळ गोष्टी करण्यासाठी मग नाचतात त्याही मुलांना आपण आपल्या बरोबरीने शिक्षण देण्यासाठी किंवा नोकरीमध्ये सामावून घेण्यासाठी आपण प्रयत्न करावा त्यानंतर पाठीमागील वर्षामध्ये कैकाडी समाजाचं क्षेत्रिय बंधन उठवण्यासाठी विदर्भाप्रमाणेच उर्वरित महाराष्ट्रामध्ये कैकाडी समाजाला एस सीमध्ये सामावून घेण्यासाठी आपल्या या विधानमंडळाने केंद्राकडे प्रस्ताव पाठवलेला आहे पाठीमागील दोन वेळा त्रुटी काढून आल्या होत्या परंतु कुठल्याही प्रकारची त्रुटी नसताना त्रुटी दाखवून प्रस्ताव परत आलेला आहे शासनामार्फत एक समिती नेमून किंवा एक प्रतिनिधी नेमून त्यांनी सेंट्रलमध्ये सामाजिक न्याय विभागाशी आणि गृह विभागाशी संपर्क साधण्यासाठी आपण आम्हालाही मदत करावी अशा पद्धतीची मी मागणी करतो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आपण सर्व मराठा समाज असेल धनगर समाज असेल मुस्लिम समाज असेल कायकाडी समाज ह्या सर्व समाजाच्या बाजूने आपण न्याय देण्यात यावा एवढीच विनंती करतो मी थांबतो महाराजा होलसेल कलेक्शन रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन सण असो किंवा लग्नाची खरेदी महाराजा कलेक्शन इज बेस्ट सिलेक्शन नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल बच्चे पार्टीसाठी फॅन्सी ड्रेस ब्रँडेड जीन्स टी -शर्ट, तसेच कैजुल, पार्टी वेर शर्ट टी शर्ट विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स प्रिंटेड शर्ट त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या यामध्ये कॅटलॉग काटपदर कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना तसेच मुलींसाठी घागरा ड्रेस लेडीज ऑल टाइप होजियारी त्यासोबतच प्लाजो वन पीस घागरा आणि ड्रेस मटेरियल जीन्स लाँग ड्रेस फ्रॉक लेडीज टॉप अगदी होलसेल दरात ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय आमचा पत्ता तिरेमार्ग रोड तारापूर नाला तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात एकतीस एकोणीस एक्कावन्न